बसवंत प्रतिष्ठान या ठिकाणचा देखावा बघण्यासाठी आपण खऱ्या अर्थाने G मराठी न्यूजला लाईव्ह आलो आहोत. तर या ठिकाणी राजस्थान येथील खाटू श्याम चा हुबेहूब देखावा या ठिकाणी बसवंत प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. तर खूप सारं हे आपण बघू शकतो की हे सारं प्रवेशद्वार या ठिकाणी हुबेहूब खाटू श्यामचं प्रवेशद्वार या ठिकाणी तयार करण्यात आले. तर आपण खऱ्या अर्थाने राजस्थान मधील खाटू श्यामचा देखावा पाहण्यासाठी आपण आतमध्ये प्रवेश करत आहोत. तर आपण बघू शकतो की या ठिकाणी बॅनर देखील लावण्या लावण्यात आलेला आहे. खऱ्या अर्थाने खाटू श्याम कोण आहेत आणि त्याबद्दलची देखील माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. तर त्याबद्दल थोडक्यात आपण माहिती घेऊया. श्री खाटू श्यामजी हे भग हे भारताच्या राजस्थान राज्यातील सीकर जिल्ह्यातील खाटू या गावात वसलेले एक प्रसिद्ध देवस्थान आहे. खाटू श्याम ज्यांना श्याम बाबा असेही म्हणतात, हे महाभारतातील वीर बबरिकाल यांचे कलियुगातील रूप मानले जाते. भक्ताच्या श्रद्धे श्रद्धेनुसार ते भगवान श्रीकृष्णाचे आशीर्वादित रूप आहेत, जे भक्तांच्या संकटावर उपाय करतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात. खाटू श्यामच्या हे अशी बाबांची अशी मूर्त आहे खाटू श्यामची आणि यामध्ये बरवीचं महत्व देखील या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर त्यांचा जन्म व महत्व या या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर कशा पद्धतीचं खाटू श्यामचं महत्व आहे आणि कोण आहे खाटू श्याम या संदर्भातली माहिती पूर्णपणे या बॅनर द्वारे, या स्ट्रक्चरद्वारे या ठिकाणी बसवंत प्रतिष्ठानच्या वतीने अ साकार करण्यात आलेले आहे. आपण बघू शकतो की मनोभावाने या ठिकाणी महिला, पुरुष तसेच पिंपळगाव बसवंत येथील नागरिक या ठिकाणी येतात आणि या खाटू श्यामच्या चरणी मत मत नतमस्तक होताना दिसत आहे. तर आपण बघू शकतो की खाटू श्यामचा मंदिराचा इतिहास देखील या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो की महाभारतातील काही कलियुगातील हे दृश्य या ठिकाणी देण्यात आलेले आहे आणि खाटू श्यामचा मंदिराचा काही हुबेहूब देखावा या ठिकाणी साकारण्यात साकार करण्यात आलेला आहे. तर खूप छान अशी एंट्री या खाटूश्याम मंदिराची आहे. तर आपण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करत आहोत. गाभाऱ्यामध्ये पण बघू शकतो की सुंदर असं वातावरण या ठिकाणी आहे आणि बसवंत प्रतिष्ठानच्या वतीने खऱ्या अर्थाने या मंदिराचा हा देखावा खऱ्या अर्थाने साकार करण्यात आलाय. आपण बघू शकतो की या ठिकाणी विठ्ठलाची सॉरी संत तुकारामाची देखील या ठिकाणी मूर्त या या ठिकाणी बघायला मिळते. त्यानंतर गणपती बाप्पा या ठिकाणी आपल्याला त्यांची देखील मूर्त सुंदर अशी मोरावर बसलेली मूर्ती या ठिकाणी बघायला मिळते. आणि आपले इथले आपले समजा पुजारी आहे ते सगळ्यांना बाबांचा एक आशीर्वाद या ठिकाणी देताना दिसतात. आपण बघू शकतो की सुंदर अशी मूर्त खाटूश्याम बाबाची, श्रीकृष्णांची जी कलियुगातील जे दर्शन आहे हुबेहूब या ठिकाणी साकार करण्यात आले. खऱ्या अर्थाने बसवंत प्रतिष्ठानच्या वतीने पिंपळगाव शहरातील नागरिकांना असो की पिंपळगाव शहरातील परिसरातील नागरिकांना असो, खऱ्या अर्थाने या राजस्थानमधील या बाबांचे खाटूश्याम बाबाचे दर्शन या ठिकाणी भाविकांना उपलब्ध करून दिले आहे. तर कशा पद्धतीने या ठिकाणी भाविक पण नतमस्तक होताना दिसत आहेत. तर आपण बघू शकतो की बाबांचा हा आशीर्वाद या ठिकाणी राजस्थान मधून या ठिकाणी होताना दिसतोय. खाटूश्याम बाबा असं देखील त्यांना संबोधितलं जातं. तर या बसवंत प्रतिष्ठानाचे सर्वे सर्व संस्थापक अध्यक्ष सतीश भाऊ मोरे यांच्या यांच्यासोबत देखील आपण संवाद साधूया. नेमकं ही कल्पना आणि हा देखावा साकारण्याचा उद्देश त्यांच्याकडून स्पष्ट करूया. आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा देखील या ठिकाणी प्रतिकृत अर्धाकृती पुतळा या ठिकाणी आहे. तसेच ज्या गणपती बाप्पाची सुरुवात ज्या टिळकांनी केली त्या लोकमान्य टिळकांचा देखील या ठिकाणी फोटो या ठेवण्यात आलाय. आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचा देखील प्रतिकृती या ठिकाणी पुतळा या ठिकाणी बघायला मिळतो. आणि असं सुंदरसं वातावरण खऱ्या अर्थाने या ठिकाणी बसवंत प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण या बसवंत प्रतिष्ठानचे अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष सतीश भाऊ मोरे यांच्याकडून जाणून घेऊ की खाटूश्याम बाबाच्या संदर्भात आणि या देखावा दरवर्षी भाऊ दरवर्षी खऱ्या अर्थाने आपल्याकडून वेगवेगळे देखावे साकारण्यात येतात आणि खऱ्या अर्थाने तीर्थक्षेत्र चे दर्शन पिंपळगावकरांना आपल्या माध्यमातून घडवले जातात. तर काय सांगाल या देखाव्याच्या संदर्भात?
बसवंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून यावर्षी राजस्थानमधील सीकर येथील श्री खाटूश्याम बाबा यांचा देखावा आपण या बसवंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून गणेशोत्सवाच्या निमित्तानं या पिंपळगावमध्ये आपण घेतलेला आहे. निश्चितपणानं मला सांगायला आनंद होईल की आपण जर बघितलं तर सध्या एकच नारा आहे की हरे का सहारा बाबा श्याम हमारा.
अनेक भाविक या खाटू श्याम बाबांच्या दर्शनासाठी सीकर असेल, राजस्थान असेल, या ठिकाणी जात असतात आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी जाणं शक्य होत नाही. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना या देखाव्याच्या माध्यमातून तिथलं महत्व कळावं, तिथलं दर्शन व्हावं या हेतून आम्ही यावर्षी खाटू श्याम बाबांचा देखावा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर्व नागरिकांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. अनेक हजारो भाविक रोज दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत, बाप्पाच्या चरणी नतमस्तक होत आहेत, बाबांच्या चरणी त्या ठिकाणी नतमस्तक होत आहेत आणि या सर्व देखाव्याचा असेल, या सर्व भाविक या गोष्टीचा आनंद त्या ठिकाणी घेत आहेत आणि त्यामुळे निश्चितपणाने आमचा सुद्धा उत्साह या ठिकाणी द्विगुणित होत आहे. त्याचबरोबर या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आनंद मेळ्याचं सुद्धा आयोजन आपण केलेलं आहे, दरवर्षी आपण करतोच, त्याचा सुद्धा अनेक भाविक भक्त, लहान आबाल वृद्ध आनंद घेत आहेत. त्यामुळे निश्चितपणानं सर्वांना एक हा देखावा या आवडलेला आहे आणि अनेक जण एकमेकाला सांगून हा देखावा बघण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. सर्वसामान्यांना दर्शन मिळावं हाच आमचा हेतू हा देखावा करण्यामागे या ठिकाणी आहे. निश्चितपणानं अनेक नागरिक या देखाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी येऊन गेले, दर्शन घेऊन गेले. अनेक जे भाविक या दर्शनासाठी राहिलेले आहेत, येत्या चार दिवस आता आपल्या गणेशोत्सवासाठी बाकी आहेत. मी सर्वांना एकच आवाहन करतो की आपण हा देखावा बघण्यासाठी यावा. निश्चितपणानं आपल्याला हा देखावा या ठिकाणी आवडेल. बाप्पाचं दर्शन घ्यावं, बाबांचं दर्शन घ्यावं की जेणे ज्या जे जेणेकरून अनेक भाविकांच्या अशा भावना आहे की या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला खाटू श्यामला गेल्यानंतर झाल्याचा भास निर्माण त्या ठिकाणी झालेला आहे, अशा सुद्धा प्रतिक्रिया लोकांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यामुळे जे राहिले असतील त्यांना माझं आव्हान आहे की आपण येऊन या देखाव्याचं दर्शन घ्यावं, बाबांचं दर्शन घ्यावं, गणपती बाप्पाचं दर्शन घ्यावं, अशा मी नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, हरे का सहारा.